नमस्कार मंडळी, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मटण, चिकन आणि biriyani. तर तुम्हाला दाखवतेच मी काय काय बनवले ते. तर चुलीवर मी चूल पेटवून चुलीवरती मी मटण शिजायला टाकणार आहे. चुलीवरती मटण शिजलं ना तर चांगलं शिजतं आणि वेळ पण वाया जात नाही, म्हणून चुलीवर असं मस्त शिजवून घेते. चुलीवरती पातेलं ठेवून कांदा टोमॅटो चांगला परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मटण मसाला लावून टाकलेला आहे. तर अगोदरच ठेवलं होतं हळद मीठ मसाला लावून, तर ते मसाला टाकून घ्यायचं आणि तेलामध्ये थोडा वेळ वाफवून घ्यायचं. नंतर झाकून ठेवलं की एकदम छान वाफलतं ते चुलीवरती. तुम्ही बघू शकता मी तेलामध्ये मटण टाकलेलं आहे. तर दोन्हीकडे धावपळ होतीच, गॅसवरचं करायचं वेगळं आणि चुलीवरचं करायचं वेगळं. इकडं मी चिकनला मसाला लावून ठेवलेला आहे, हळद मीठ दही मसाला असं सगळं लाल तिखट असं मी सगळं लावून ठेवलेलं आहे. ते बिर्याणीसाठी मी तयार करते आणि त्याच्यामध्येच तो मसाला वाफवून घेते. नंतर तो बिर्याणीमध्ये मिक्स करायसाठी ठेवलेला आहे. खूप उशीर लागतो हे एक ते एक करायला, सगळ्यांचा मसाला वेगवेगळे, तांदूळ निवडायचे, तांदूळ हे करायचे, भिजवायचे, त्याच्यामुळे जरा जास्त वेळ लागतो, पण खूप छान लागते बनवली तर आणि सगळे आवडीनं खातात. म्हणून आपण कधीतरी असं केलं पाहिजे सगळ्यांच्या आवडीचं. तर मी मसाला लावून चिकन पण टाकलेलं आहे गॅसवरती वाफवायला, तोपर्यंत बाहेर मटण शिजतच आहे. नंतर मी बिर्याणीला कांदा तळून घेते. कांदा भरपूर चिरून तळून घ्यावा लागतो, कांद्यालाच अर्धा तास जातो चिरायला. तो ते तळून घेतल्यानंतर परत रस्सा करायचा. रस्सा केल्यानंतर त्या रस्स्याला वेगळा मसाला, खोबरं बारीक करावं लागतं, तो रस्सा वेगळाच असतो. आता चिकन चांगलं वाफलेलं आहे, ते चिकन बिर्याणीसाठी मी वापरते. आणि इकडे बाहेर बघूया आपण मटणाचं काय झाले. तोपर्यंत मी उघडून बघते मटण, तर उकळायला लागले छान, पण अजून शिजलेलं नाही आहे. नंतर बघू थोड्या वेळाने शिजतंय ते. तर इकडे रस्सा बनवून घेतलेला आहे, भातासाठी पाणी ठेवलेलं आहे, चिकन झालेलं आहे सुके आणि कांदा पण तळून घेतलेला आहे. इकडे खडा मसाला घेतलेला आहे मी, तर ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं. तर 2-3 कामे झालेली आहेत, अजून बरंच बाकी आहे. नंतर भात शिजायचा, भात शिजल्यानंतर मग सगळेजण जेवण करणार. तर इकडे मी मोठा लांबार तांदूळ घेतलेला आहे भाताचा, बिर्याणीसाठी घेतलेला आहे. तर थोड्या वेळ तो भिजायला घालायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग तो बिर्याणीसाठी वापरायचा.
बिर्याणीसाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये biriyani टाकली तर पटकन उकळते आणि पटकन होतो भात. आणि 80% भात वाफवून घ्यायचा अगोदर आणि नंतर त्याच्यामध्ये मसाला आणि शिजलेलं चिकन मिक्स करून घ्यायचं. सगळं करायला आवरायला खूप वेळ लागतो. तर ह्याच्यामध्ये मी भिजलेलं तांदूळ टाकणार आहे. थोड्या वेळ भात शिजवून घ्यायचा. शिजवून घेतल्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये भात आणि चिकनचे थर लावायचे आणि थोड्या वेळ वाफवून घ्यायचं. आणि ते वाफवल्यानंतर एकदम मोकळा मोकळा असा भात होतो. तर मी काढून घेतलेला आहे. एका चाळणीमध्ये नितळून घ्यायचं भात. तर अशा प्रकारे माझं जवळजवळ सगळं काम झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी चिकनमध्ये मी भात टाकणार आहे. थोडे थोडे थर घालून भात झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असा मिक्स होतो मसाला आणि चव पण छान लागते. म्हणून आपण एकत्र मिसळायचं नाही, थोडं थोडं थर घातले ना खूप छान असा भात बनतो. तर अशा प्रकारे मी थोडे थोडे चिकन घालून थर घेतलेला आहे. त्याच्यात मटणाचा बेत असला की चिकन, मटण, biriyani, भाकरी आणि त्याला जे शिजवून घ्यायचं आणि नंतर त्याला मसाला लावून फ्राय करायचं, ह्याच्यामध्ये बराच वेळ जातो. पण ते आपल्याला करावंच लागतं. आपल्याला पण आवड असते ना की काहीतरी चांगलं असावं आणि सगळ्यांनी चांगलं खावं, म्हणून आपण पण तेवढ्या आवडीनं आणि एकदम छान असं मन लावून बनवतो. तर मी माझं काम झालेलं आहे, जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. तर biriyani झालेली आहे, नंतर भाकरी, रस्सा, सुक्कं आणि सुक्कं मटण आणि चिकन असं मी सगळं बनवलेलं आहे. तर जवळजवळ 3-4 तास जातात ह्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान अशी biriyani झालेली आहे माझी. साध्या पद्धतीत जसं जे सामान आहे त्याच्यातच मी biriyani बनवलेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि नंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो आणि येताना जरा आईस्क्रीम खाल्लं, थोडा वेळ बसलो आणि आलो. नंतर आमची मनू अडकून बसली होती घरात, कुलूप लावलं होतं एका रूममध्ये. तर ते दरवाजे खिडकीतून म्हणत होती उघडा उघडा, तर तिला बाहेर काढलं, तर ती कधी अडकून बसली होती नाही माहिती. आणि इकडं आमचा विश्वराज शाळेमध्ये वॉलपीस सांगितलेला आहे बनवायला, तर तो वॉलपीस बनवतो आहे. तर त्याने असं स्वतःहून स्वतःचं सगळं कष्ट करून त्याने वॉलपीस बनवला आणि शेवटी वॉलपीस खूप छान झाला होता. स्वतःच कलर दिला, कात्रीने कापून त्याच्यावर चिटकवून घेतलं. तेवढं काम पूर्ण होईपर्यंत तो काही उठला नाही आणि सगळं काम स्वतःच केलं आणि जमलं पण त्याला. छान असा वॉलपीस बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी पुढे त्याचा फोटो शेअर करणार आहे, वॉलपीस कसा बनवला आहे तो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.